मित्रांनो, जहागिरी वतनदारी हे नक्कीच आपण ऐकलेलं असतं. ऐतिहासिक कागदोपत्री इतिहास असो का मौखिक इतिहास असो, हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असतो. असाच एक इतिहास बघण्यासाठी मी आज जालना शहरापासून जवळ शुगर फॅक्टरी रामनगर, साखर कारखाना रामनगर इथून जवळ असलेल्या निरखेडा आणि भिलपुरी यानंतर आलेलं गाव म्हणजे मानेगाव जहागीर या गावाजवळ इथं आलेलो आहे. आणि या गावाजवळ असलेलं हे हंडे परिवार जिथं राहतो त्या गडीवर मी आज आलेलो आहे. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर आणि मी हे मुद्दामून इथं बघायला आलेलो आहे की जुने वतनदारी जहागीरदार ज्यानंतर जेव्हा महाराष्ट्र भारत स्वतंत्र झाला, संयुक्त महाराष्ट्र तयार झाला, तर त्यावेळेस बरेच काही जमिनी एक तर काही दान वाटल्या गेल्या, काही कुळ कायद्यामध्ये गेल्या, सिलिंगमध्ये गेल्या. पण जमिनी जरी वाटल्या गेल्या, जमिनी जरी नसल्या किंवा मग 200-400 एकर ज्या जमिनी आज त्या भावाभावाच्या वाटण्याहून जरी 1 एकर 2 एकरवर जरी असल्या तरी आज काही असे गडी वाडे असे त्यांचे आपले नाव विशेष नामशेष झालेले जरी असले तरी आपले त्या पाऊलखुणा सोडून गेलेले आहेत आणि आजही आपल्याला बघण्यात येत आहे. आज या गडीवर मी आलेलो आहे. त्या गडीवर काकांनी सांगितलं की या गडीला 4 बुरुज होते आणि 4 बुरुजानंतर ह्या गडीवर साधारण 10 ते 12 खोल्यामध्ये परिवार राहत असत. एक ह्याच्यामध्ये एक आडसुद्धा आहे. या आडाचं पाणी या बुरुजाच्या लोकांना वापरलं जात असत. या गडीवर येण्यासाठी पायऱ्या होत आणि या गडीवर काकांनी सुद्धा बघितलेले या गडी आत्तापर्यंत ह्या बुरुज साबित होते, पण कालांतराने हे बुरुज पडले. काका, तुमचं नाव काय?
एकनाथ देवराव हांडे. एकनाथ.
काकाचं नाव एकनाथ देवराव हांडे. तर आज आपण इथं बघत आहोत मानेगाव जहागीर, तालुका जालना, जिल्हा जालना येथील गडी.
एवढं मी काय बोलू?
अरे राम. मित्रांनो, आपण इथं बघत आहोत ही आड आहे आणि साधारण 10 फूट रुंद असलेली आड आहे आणि गडीच्या वरती ही आड आहे आणि आडाचं पाणी साधारण या 10 ते 12 कुटुंबाला वापरण्याजोगे असत. आणि त्यानंतर आपण ही जी दगडाची जी रांग बघत आहोत, ही दगडाची रांग म्हणजे इथून खाली जाण्यासाठी गडीला पायऱ्या असत. आणि इथंच काका सांगतात की गडीचा रखवालदार या बुरुजाच्या वरती इथं एका खोलीमध्ये राहत असत. आजही या गडीच्या काही पाऊलखुणा आपल्याला इथं बघायला भेटतात.
अशा गडीचे संवर्धन झाले पाहिजे, ह्या गडीची साफसफाई झाली पाहिजे की जेणेकरून ह्या गडीचा इतिहास आपल्याला कायम ठेवता येईल आणि येणाऱ्या पिढीला आपला वारसा दाखवता येईल की आपल्या पिढीला हा समृद्ध वारसा कसा होता. गडीच्या वरती पूर्वी राहत असलेले परिवार यांच्या खोल्यांचे ठिकाण आज आपल्याला आजही बघायला मिळतात. काट्यांच्या झुडपामुळे आपल्याला पुढं जाता येत नाही. आजही असे जुने जाते, जुने खुणा आपल्याला या गडीवरती बघायला मिळतात. मित्र हो, इतिहास प्रेमांसाठी ही शोकांतिका आहे आणि सामान्य नागरिकांसाठी सुद्धा की आपला जालना शहर किंवा जिल्हा किंवा तालुका किंवा आपलं गाव या ठिकाणी जसं ह्या ऐतिहासिक गोष्टी असतात ह्या नक्कीच आपण नागरिकांनी सांभाळून ठेवल्या पाहिजे आणि त्याची स्वच्छता केली पाहिजे की जेणेकरून हा वारसा पुढच्या पिढीला दाखवता येईल.
तुम्ही आता एवढं घेतलं नाही हो, आपण करू दख्खन.
त्या घाणीला कटाळून आम्ही घर सोडायचं केलेलं आहे.
काय इथं घर होतं इथं पडलं ते.
अच्छा,
इथं नव्हतं घर, पलीकडून होतं.
ही गडीचा मागचा भाग आहे.
माडीच होती अशी आमची, जशी माडी आहे का अशी माडी होती, पडली ती.
हां, इथं गडी होती ना.
ही काय गडीच होती इथून इथून इकडे गडीची सगळी. खालचं घ्या ना ते. तोडताड केल्याशिवाय ते दिसणार नाही ते बरोबर.
मित्रांनो, गढीची दुरावस्था झाल्यामुळं आजही काही परिवार या गढीच्या पायथ्याशी राहतो. या गढीची स्वच्छता होणे ही अत्यंत जरुरी आणि जिकरीचे आहे. या गढीची स्वच्छता झाली पाहिजे आणि हा गढीचा इतिहास दिसला पाहिजे. हा फक्त एक छोटासा भाग आता आज इथं शिल्लक उरलेला आहे की भविष्यात आपल्याला हा भागसुद्धा आता दिसणार नाही. आणि की जसं आपण आज इथं बघत आहोत की ही अतिशय भव्य दिव्य अशी गढी इथं उभा होती आणि आज ही गढी हे नामशेष झालेली आहे. आणि जसं आपण इथं मातीचे ढेकळे हे बघत आहोत की थोडे थोडे मातीचे ढेकळे निखळून पडत आहे आणि ही गढी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. जणू काही आता ही गढी शेवटची घटकाच मोजत आहे. मित्रांनो, या मानेगाव जहागीर येथील आपण ही गढी बघितली आहे.
मानेगाव खालसा.
खालसा आहे, मी जहागीर बरोबर आहे.
अच्छा.
मानेगाव खालसा.
मानेगाव खालसा या खालसा गावातील ही गढी आपण बघितलेली आहे आणि या मानेगाव खालसा या गावातली गढीची ही शेवटची घटका मोजत आहे आणि या गढीचा शेवटचा बुरुज इथं बाकी आहे. आणि या मानेगाव खालसा गावातील ही गढी आता शेवटच्या घटकामध्ये ही आपली गढी आपलं अस्तित्व ही टिकून आहे आणि आज ही नामशेष होण्याच्या मार्गात आहे. नक्कीच जर इतिहासप्रेमी असेल, युवक असेल, त्यांनी नक्कीच भविष्यामध्ये या मानेगाव खालसामध्ये यावं आणि या गडीची स्वच्छता करावं अशी माझी अपेक्षा आहे की जेणेकरून या गावाचा वारसा येणाऱ्या पिढीला बघता येईल आणि एक टुरिझमच्या हिशोबाने इतिहासप्रेमींसाठी ही एक पर्वणी ठरू शकते आणि या गावाचा विकासासाठी टुरिझमच्या हिशोबाने, या पर्यटकाच्या हिशोबाने एक त्यांना एक हॉटेल चालकांना, मालकांना एक आधारसुद्धा लागू शकतो. धन्यवाद.